काल परवा सन्माननीय उद्धव साहेबांच्या ताफ्यावर अंधारात भ्याडपणे हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. अर्थात काळोखात हल्ला करणं किंवा कटकारस्थान करणं हा काही पक्षांचा प्रांत असतो, त्यात त्यांचा हातखंड आणि अनुभव फार मोठा आहे. पण असो, त्यावर मी काही बोलणं उचित नाही. त्यावर पक्षाचे अधिकृत प्रवक्ते, नेते आपलं भाष्य, आपलं मत मांडतीलच. पण एक सामान्य व्यक्ती म्हणून काही गोष्टी खटकल्या. हाच प्रकार जेव्हा घडला आणि हा प्रकार पत्रकार परिषदेत पत्रकारांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विचारला तेव्हा मुख्यमंत्री म्हटले, ॲक्शनला रिॲक्शन येणारच. खरं तर संविधानिक मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेल्या एखाद्या माणसानं असं अपरिपक्व वक्तव्य विधान करणं खरं तर त्या खुर्चीचा किंबहुना महाराष्ट्राचाच अपमान आहे. न्यायालय आमदार म्हणून तुम्हाला कधी अपात्र करेल ते माहीत नाही, परंतु असं विधान करून त्या खुर्चीवर बसण्यासाठी तुम्ही अपात्र आहात याची जाणीव मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला झाली. मुख्यमंत्री साहेब, एक सामान्य व्यक्ती म्हणून आमचा एक प्रश्न आहे तुम्हाला. जर ॲक्शनला रिॲक्शन येते असं तत्वज्ञान तुमचं असेल तर मग सन्माननीय उद्धव साहेबांनी अशी तुमच्या विरुद्ध कुठली ॲक्शन घेतली होती की त्यांचे चाळीस आमदार चोरून गुवाहाटी मार्गे सुरतला जाण्याची विपरीत बुद्धी तुम्हाला सुचली? असं काय घडलं होतं? अशी कुठली ॲक्शन सन्माननीय उद्धव साहेबांनी घेतली होती हे सांगू शकाल का तुम्ही? पण असो, याचं उत्तर तुम्ही देऊ शकणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहेच. परंतु विधानसभा निवडणूक तोंडावर आहेत. तुमचे चाळीस आमदार पुन्हा एकदा रिंगणात उभे राहतील आणि या चाळीस आमदारांचा पराभव ही महाराष्ट्रातली जनता करेल. तेव्हा हाच पत्रकार तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा ह्याच निर्भीडपणे त्या पत्रकारांना सांगा, मी सन्माननीय उद्धव साहेबांचे चाळीस आमदार चोरले, जनतेने माझे चाळीसच्या चाळीस आमदार पाडले, ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच. हो मुख्यमंत्री साहेब, हे विधान तितक्याच ताकदीनं पुन्हा एकदा करून दाखवा. मागेही सांगितलंय, पुन्हा सांगेन, लाडकी बहीण, लाडका काका, लाडका मामा काहीही आणा, विधानसभेच्या निवडणुकीत सन्माननीय उद्धव साहेबांनी दिलेले चेहरे उमेदवारच महाराष्ट्राच्या जनतेचे लाडके असतील यात तिळभर मात्र शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.